माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण सोलापूर मतदारसंघ प्रभाग क्रमांक 19 साने गुरुजी श्री दत्त महाविद्यालय आकाशवाणी केंद्र गवळी वस्ती नीलमनगर परिसर बूथ क्रमांक 321, 322, 323, 324, 325, 326, 327, 328, 329, 330 बूथमध्ये शांततेत मतदान करण्यात आले. प्रभागातील कार्यकर्ते नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी व त्यांची स्लिप गहाळ झालेल्या लोकांना सहकार्य करून मतदानाचा हक्क बजावून घेण्यात आला व तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा नेते मनीष भैया देशमुख यांनी सगळ्या केंद्रावर जाऊन पाहणी करण्यात आली. आमदार रामभाऊ सातपुते यांना खासदार म्हणून निवडून देऊन श्री नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करायची संकल्पना घेऊन अबकी बार 400 पार करायची उत्सव दाखवून दिला. उपस्थित माननीय सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माननीय नगरसेविका सौवरलक्ष्मी श्रीनिवास कुरुड, शिवशरण बब्बे, अशोक भोईनाथ, विठ्ठल दावत, रवी अण्णा विभूते, प्रभुलिंग महाराज अळकुंटे, संकेत विभूते, रवी काळूर, सिद्धराम अण्णा कजुर्गी, गणेश पुरुड, नरेश दावत, अंबादास कोडंगल, अंबादास यनगंटी, हरीश पुरुड, राहुल अनुरे, अविनाश बिराजदार, प्रणव अळकुंटे, साई कुमार नल्ला बुप्पा, राजशेखर नराल, यश अळकुंटे, श्रीनिवास बिरू, सिद्धराम भटनुरे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.